नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सावली आता महेंद्र यांच्या घरी सर्वात मोठी सून म्हणून तिचा दबदबा कसा निर्माण करते हे आपण पाहणार आहोत. अमृता चंद्रकांतरावांच्या परवानगीने सावलीला महादेवाच्या पिंडीसमोर आणते. सावली अतिशय भक्तिभावाने महादेवावर दुधाचा अभिषेक करते आणि बेलपत्र अर्पण करते. अभिषेक पूर्ण झाल्यावर ती शंख फुंकते, ज्याचा मोठा आवाज ऐकून अमृता खूप खुश होते. सावली हात जोडून महादेवाची प्रार्थना करते, महादेवा, तू अंतर्ज्ञानी आहेस, आमच्या घरावरील संकटापासून तू आमचं रक्षण कर आणि तुझी कृपा आमच्यावर सदैव कायम असू दे. तेवढ्यात सावलीच्या मोबाईलवर सारंगचा फोन येतो. ती त्याला सारंग सर म्हणून हाक मारते. सारंगने तिला बाहेर बोलवलेलं असतं. हे ऐकून सावली काळजीत पडते आणि धावतच बाहेर जाते. ती सारंगला इकडे तिकडे शोधू लागते. त्याचवेळी तिला जगन्नाथचे शब्द आठवतात की सारंगचा हात घट्ट धरून ठेव आणि त्याची सावली बनून त्याच्या पाठीशी उभी राहा. ती सारंगला हाका मारते. तेवढ्यात सारंग मागून येतो आणि म्हणतो, सावली, मी इथे आहे. सावली त्याला पाहताच पळत जाऊन त्याला घट्ट मिठी मारते. सारंग तिला विचारतो, काय झालं सावली, एवढी का घाबरलीस तो? तो तिला समजावतो की तो तिला सोडून कुठेही जाणार नाही आणि तिने काळजी करू नये. तो म्हणतो की ती सगळ्यांची काळजी घेते म्हणून आता त्याचीही काळजी तिला वाटू लागली आहे. सारंग तिला बाजूला घेऊन जातो आणि तुळशीसमोर ठेवलेल्या पाटावर बसवतो. तो म्हणतो की जसा तिचा विठोबावर विश्वास आहे त्याचप्रमाणे तिचा त्याच्यावरही विश्वास आहे. तो तिला सांगतो की जर त्याची आयुष्यरेषा त्याच्यापासून दूर गेली तर त्याचं काय होईल. तो म्हणतो, तू मला सोडून गेलीस तर मी जगू शकत नाही, मला तुझी काळजी घेऊ दे. सारंग प्रेमाने तिला खाऊ घालतो. सारंगचं प्रेम पाहून सावली आनंदाने त्याच्या हाताने घास खाते. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतात. नंतर तीही प्रेमाने सारंगला घास भरवते. संध्याकाळी बेडरूममध्ये सावली सारंगची उशी सोफ्यावर ठेवते. फोनवर बोलता बोलता सारंग ती उशी पुन्हा पलंगावर ठेवतो. सारंग सावलीकडे प्रेमाने पाहतो आणि म्हणतो की तिच्यामुळेच तो हनीमूनला जात आहे आणि तिला तो कसा विसरू शकतो. सावली पटकन उशी पुन्हा सोफ्यावर ठेवते आणि सारंगपासून लांब जाते. सारंग तिच्याजवळ येतो आणि दोघेही उशीसाठी भांडू लागतात. सारंग तिच्याकडून उशी हिसकावून घेतो आणि म्हणतो की तो हनीमूनची तयारी करत आहे. सावली लाजून चूर होते. सारंग ती उशी मिठीत घेऊन म्हणतो की तो तिला आयुष्यभर मिठीत घेऊन राहणार आहे. सावली म्हणते की तो विचित्र बोलत असल्यामुळे ती हनीमूनला येणार नाही. सारंग तिला समजावतो की ते हनीमूनसाठी निसर्गाच्या सानिध्यात नद्या, डोंगर आणि समुद्राच्या ठिकाणी जाणार आहेत. समुद्र हे नाव ऐकून सावलीला आश्चर्य वाटते, कारण तिने समुद्र कधीच पाहिलेला नसतो. ती त्याला समुद्राबद्दलच्या तिच्या कल्पना सांगू लागते. सारंग सावलीच्या खांद्यावर डोकं ठेवतो आणि तिच्या साडीच्या पदराशी खेळू लागतो. ती त्याला असं न करायला सांगते. सारंग हसत म्हणतो, हनीमूनमध्ये तू साडी नाही ड्रेस घालणार आहेस. सावली त्याला हसून ढकलून देते. इकडे अमृता बेडरूममध्ये येते आणि विचार करते की देवाच्या कृपेने सारंग आणि सावली यांच्यात आता सगळं काही ठीक झालं आहे. सारंग तिच्यावर खूप प्रेम करू लागला आहे आणि घरात आई सोडून सगळेजण सावलीवर प्रेम करत आहेत. ती म्हणते की लवकरच आईसुद्धा तिला स्वीकारतील, कारण त्या मनाने खूप चांगल्या आहेत. अमृता याच विचारात असताना ऐश्वर्या तिच्यासाठी दुधाचा ग्लास घेऊन येते. ती अमृताला म्हणते की सगळ्यांची काळजी घेण्यात ती स्वतःकडे दुर्लक्ष करत आहे आणि आज ती दूध प्यायला विसरली आहे. ती म्हणते, सगळ्यांची काळजी करणारी तुझी काळजी मी नाही घेणार तर तू कोण घेणार? ती अमृतासमोर दुधाचा ग्लास धरते आणि म्हणते, राजकुमार दादा अजून का आले नाही? त्यांना एवढा उशीर का होतोय? अमृता तिच्याकडे पाहते. ऐश्वर्या नाटक करत म्हणते की तिला राजकुमार घरात नाहीये हे लक्षातच आलं नाही. ती अमृताला विचारते की आपण आपल्या माणसाला एक संधी देऊ शकत नाही का? अमृता ऐश्वर्याकडे पाहत असतानाच तिच्या मोबाईलवर राजकुमारचा फोन येतो. ती तो कट करते. ऐश्वर्या म्हणते, राजकुमार दादाचा फोन आहे ना? राजकुमार पुन्हा फोन करतोय. अमृता पुन्हा तो कट करून बाजूला जाते. ऐश्वर्या तिचा हात धरून म्हणते, कितीही राग आला तरी आपण आपल्या माणसाशिवाय राहू शकत नाही. मला वाटतंय की जास्त काळ गोष्टी ताणू नये, नाहीतर नाती तुटतात. आपला एकत्र परिवार एकत्र असायला हवा आणि राजकुमार दादाही घरी असायला हवे. हे ऐकून अमृता म्हणते, खरं सांगू का ऐश्वर्या, मला यांच्याबद्दल खूप आदर वाटतोय. आणि ती ऐश्वर्याला मिठी मारते. मिठीत असताना ऐश्वर्या विचार करते की हा राजकुमार तिचा प्यादा आहे आणि ती त्याला एक दिवस घरी आणणारच. ती अमृताला म्हणते की ती आता तिची गोष्ट सोडून देईल, पण नक्कीच आतल्या आत विचार करेल. ऐश्वर्या निघून जाते आणि अमृता विचार करते की ऐश्वर्याने हे सांगितलं तरी राजकुमारने जे काही केलं आहे त्यासाठी ती त्याला कधीच माफ करू शकणार नाही. इकडे तारा तिच्या बेडरूममध्ये हनीमूनची पॅकिंग करत असते. सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा तपासून पाहते. ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते, झाली का सगळी तयारी? तारा एक मिनिट म्हणत पुन्हा एकदा सगळं तपासून बघते. मग ती म्हणते, आता बोला. ऐश्वर्या म्हणते, हनीमूनला गेल्यानंतर या घरी लवकरच तारा मॅडमचा पाळणा हलणार वाटतं. तारा म्हणते, काय बोलताय ऐश्वर्या मॅडम? ऐश्वर्या म्हणते, ओ हो सॉरी, तू तर करिअरवर लक्ष केंद्रित करणार आहेस नाही का? तारा म्हणते, एक्झॅक्टली. ऐश्वर्या म्हणते, मला माहिती आहे की तू आई होणार नाहीस, पण ती मूर्ख मुलगी सारंगची बायको, ती जर आई झाली तर तुझं काय होईल? ह्या घरात तुझी किंमत कमी होईल. तारा म्हणते, हे बघा ऐश्वर्या वहिनी, मी त्यांना एकत्र येऊ देणार नाहीये, पण याचा अर्थ असा नाही की मी 24 तास त्यांच्या मागे असेल. मलाही माझं आयुष्य जगायचं आहे. ऐश्वर्या तिला काळजी न करायला सांगते आणि काहीही लागलं तर तिला सांगायला सांगते. तारा पुन्हा बॅग उघडून सगळं तपासू लागते आणि ऐश्वर्या तावातावाने निघून जाते. ऐश्वर्या बाहेर येऊन राजकुमारला फोन लावते.
आणि त्याला सगळी हकीकत सांगते. राजकुमार भडकतो आणि म्हणतो की ती त्याला कॉन्फरन्सबद्दल का सांगत नाहीये. ती म्हणते, मी सगळं करत आहे. राजकुमार म्हणतो की त्याचे पैसे संपत चालले आहेत आणि तो घरी कधी येणार. ऐश्वर्या म्हणते तो दिवस लवकरच येईल आणि ती म्हणते की इथल्या गोष्टी खूप किचकट झाल्या आहेत. राजकुमार म्हणतो की तिला जमत नसेल तर ती आईची आवडती सून म्हणून का मिरवते. तेवढ्यात ऐश्वर्या मागे वळून पाहते आणि सारंग तिचं सगळं बोलणं ऐकत असतो. ऐश्वर्या घाबरते आणि फोन खाली ठेवते. सारंग तिच्याजवळ येतो आणि विचारतो की राजकुमार दादाचा फोन होता ना? ऐश्वर्या खोटं बोलते की ती हनीमूनची तयारी करत होती. सारंग म्हणतो, मी तुला तेच सांगत होतो की फ्लॅट 2ला मेंटेनन्सची गरज आहे. ऐश्वर्या म्हणते, मी इकडे असताना तुला काळजी करण्याची गरज नाही, सगळं ठीक आहे म्हणून निघून जातो. ऐश्वर्या खुश होते आणि विचार करते की आता काही दिवस रूपम कॉस्मेटिक्सवर फक्त तिचं नियंत्रण असणार आहे. इकडे सारंग, सावली, सोहम आणि तारा त्यांच्या बॅगा घेऊन खाली येतात. चंद्रकांतराव आणि सगळेजण त्यांना निरोप देण्यासाठी तिथे असतात. चंद्रकांतराव सारंगला म्हणतात की त्यांना माहिती आहे की ही कॉन्फरन्स त्यांच्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि त्याला शुभेच्छा देतात. सारंग म्हणतो की राजकुमार दादाने ज्या जबाबदारीने काम केलं त्याच जबाबदारीने तो काम करण्याचा प्रयत्न करेल. चंद्रकांतराव म्हणतात की त्यांना खात्री आहे की तो कॉन्फरन्स यशस्वी करून दाखवेल. त्यानंतर बबलू म्हणतो, तुमची कॉन्फरन्स झाली की काही अंतरावर कुलदेवताचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेतल्याशिवाय गाडी पुढे जाणार नाही याची काळजी घ्या. सगळेजण हसू लागतात. चंद्रकांतराव म्हणतात, चला तर मग निघण्यापूर्वी देवाचं दर्शन घ्या. सगळे गणपती बाप्पाचं दर्शन घेतात. तेवढ्यात महेंद्रेंच्या घरासमोर एक आजीबाई ॲटो रिक्षातून उतरतात. त्या मोठ्याने ओरडतात, चंद्या मेल्या, माझी बॅग लवकर घेऊन ये. तो ॲटो ड्रायव्हर बॅग घेऊन येतो आणि 200 रुपये मागतो. त्या आजीबाई त्याला धमकावतात, माझ्या नादाला लागू नकोस, मी जगदंबा आहे. हा बंगला कोणाचा आहे माहिती आहे का? माझ्या भाच्याचा. त्या ड्रायव्हरला आतमध्ये सामान घेऊन जायला सांगतात. तो नकार देतो. तेव्हा त्या त्याचा कान पकडून त्याला आतमध्ये घेऊन जातात. त्या दरवाजासमोर येऊन ओरडतात, चंद्या कुठे मेलास? जगदंबाचा आवाज ऐकून सगळेजण घाबरतात आणि त्याच्या हातातल्या बॅगा खाली टाकतात. जगदंबा रुद्र अवतारात महेंद्रेंच्या घरात प्रवेश करते. सगळे आपापल्या रूममध्ये जातात. ऐश्वर्या आणि तारा यांना जगदंबा कोण आहे हे माहिती नसतं. अमृता त्यांना सांगते की ती जगदंबा कानोलकर आहे, कोकणातली. तिच्या स्वभावामुळे लोक तिला घाबरतात. तारा म्हणते की मॉम नसताना त्या आता इथे आल्या आहेत. ऐश्वर्या म्हणते की आता त्या त्यांच्या डोक्यावर बसणार आहेत. अमृता म्हणते की आपण काहीच करू शकत नाही. तेवढ्यात जगदंबा दरवाजातून आत येते. जगदंबा आता ऐश्वर्याचा खरा चेहरा कसा उघड करणार? आणि इकडे सारंग, सोहम, तारा आणि सावली हनीमूनला गेल्यावर जगदंबा ऐश्वर्याची कशी पळताभुई करणार?
ऐश्वर्याच्या केलेल्या प्लॅनवर ती पाणी फिरवणार. ऐश्वर्याचं सत्य तिलोत्तमासमोर आणणार. ऐश्वर्याला जगदंबा चांगला धडा शिकवणार. अमृताला मात्र या गोष्टीवर खूप आनंद होणार. अमृता म्हणणार, सावलीला त्रास दिल्यामुळेच तुला हे भोग भोगावे लागत आहेत. हे पाहण्यासाठी पाहत रहा सावळ्याची जणू सावली मालिका. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील.